राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाचा सांगलीत तीव्र निषेध करण्यात आलाय. भाजप आणि पडळकर समर्थक कार्यकर्त्यांनी सांगलीतील कॉलेज कॉर्नर परिसरात जोडे मारो आंदोलन करत आव्हाडांच्या विधानाचा जाहीर निषेध केला. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, राहुल पुजारी, सुजित काटे, सुरेश यमगर, दत्तात्रय ठोंबरे, दरिबा बंडगर, लक्ष्मण सरगर, भारत खांडेकर, माजी नगरसेवक संजय यमगर, उत्तम हारगुडे, श्रावण पडळकर, अभिमन्यू भोसले, बंडू सरगर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. महिला कार्यकर्त्यांचाही मोठा सहभाग होता. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी हातात जोडे घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. जितेंद्र आव्हाड होश में आओ, पडळकरांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही अशा विविध घोषणा परिसरात दिल्या गेल्या. भाजपच्या नेत्यांनी आव्हाड यांच्या विरोधात तात्काळ कारवाईची मागणी केली असून या आंदोलनातून सामान्य कार्यकर्त्यांचा रोषाला वाचा फोडल्याचं पाहायला मिळालं. राज्याच्या राजकारणात तापलेलं हे वातावरण लवकरच निवळेल का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
सगळ्यात पहिल्यांदा हा जो वाचाळवीर जितेंद्र आव्हाड आहे, त्याने जे आमचे नेते संपूर्ण महाराष्ट्राचे एक उमक्त नेतृत्व गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर जे या वाचाळवीरानं अतिशय खालच्या पातळीवर जाऊन जे वाक्य वापरलं, त्याचा आज आम्ही या ठिकाणी सांगलीमध्ये निषेध करत आहोत. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की जितेंद्र आव्हाड हा वाचाळवीर आहे. त्याला कधी कुणाला काय बोलायचं काय नाही असा हा मानसिक रोगी आहे आणि त्यामुळं या गोष्टीकडं गोपीचंद पडळकर किंवा या देशातल्या कुठल्याच महाराष्ट्रातल्या नागरिकांनी लक्ष देऊ नये, कारण असे वाचाळवीर फक्त प्रसिद्धीसाठी काही बोलतात आणि चॅनेलवर येतात, पण या लोकांना माहीत नाही की या महाराष्ट्र हा असलं कधीही सहन करणार नाही आहे. मी या ठिकाणी आमचे नेते गोपीचंद पडळकर यांना एकच सांगतो या ठिकाणी की असे कुत्री बरीच भुकत असतात, पण याच्याकडे लक्ष न देता त्यांनी आपलं जे काम चालू केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते काम त्यांनी सुरू ठेवावं. तमाम महाराष्ट्रातील सगळा समाज आपल्या पाठीमागं आहे, त्यामुळं आपण कोणतीही चिंता न करता अशा वाचाळवीरांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं जे कर्म करत आहात या महाराष्ट्रामध्ये ते असंच चालू ठेवावं. मी या ठिकाणी एकच वाक्य वापरतो, हाती चले बाजार और कुत्ते भुके हजार. त्यामुळं अशी कुत्री बरीच भुकणार आहेत चांगलं काम करत असताना गोपीचंद पडळकरांच्यावर, त्यामुळं त्यांनी लक्ष न देता आपलं कर्म हे चांगलं करत राहावं आणि सगळा समाज संपूर्ण महाराष्ट्रातील समाज त्यांच्या पाठीमागं आहे, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.